नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण करणार आहोत Deep amvasya स्पेशल ghuleanchi kheer. हे आहेत गहुले. हे गहुले कसे केले जातात त्याचा व्हिडिओ मी तुम्हाला लवकरच अपलोड करेल. तर ह्या गहुल्यांचं श्रावणात खूप महत्त्व असतं. श्रावणात पंचमीला, अष्टमीला याची खीर केली जाते. तर आज आपण Deep amvasya निमित्त ही खीर करणार आहोत. तर सर्वात प्रथम याला आपल्याला धुवून घ्यायचे आहे आणि धुवून मग आपण त्याची कुकरला एक शिट्टी करून घेणार आहोत. यात आपण आता एक अर्धा ग्लास पाणी घालून घेऊयात. खूप नाही घालायचे, अर्धा ग्लास पाणी घालून आपण याची शिट्टी करून घेऊ. तर एकच शिट्टी करायची आहे आपल्याला. इकडे मी दूध गरम करायला ठेवलं आहे खिरीसाठी. अर्धा लिटर दूध आहे. अर्धा लिटर दुधाला आपण आता साखर घालून देऊयात, जेणेकरून आपलं दूध छान मस्तपैकी घट्ट होऊन जाईल तोपर्यंत. एक पळी साखर त्याला छान उकळू द्यायचे. गवल्यांचा कुकर गार झाला आहे. गवले पण छान शिजून गेले आहेत. त्यांना थोडीशी वाफ काढून घ्यायची. चला आपण आता याला मिक्सरमध्ये फिरवणार आहोत. यात आपल्याला घालायचे आहेत तीन वेलदोडे, ती चार बदाम, चार काजू, ओले नारळाचे तुकडे. तुम्ही सुकं खोबरं पण वापरू शकतात. टाकून आता आपण याला दूध घालून मिक्सरला फिरवून घेणार आहोत. हे वाटत असताना आपण याला दुधाचा वापर करून अजून बारीक मस्त वाटून घ्यायचं आहे. हे छान दळून झालं आहे, मिक्सरमध्ये वाटून झालं आहे. तर आता आपण हे ह्या उकळत्या दुधात टाकून देऊयात, जे आपण साखर टाकून उकळायला ठेवलं होतं. ही खीर अतिशय सुंदर लागते, खूप छान लागते आणि ही सणासुदीलाच केली जाते. श्रावण महिन्यातच जास्त केली जाते ही. ह्या खिरीचं एक वैशिष्ट्य आहे. आता हे आपण मिश्रण घातलं आहे तर हिला आपण असं सोडून देऊ नाही शकत. लक्ष ठेवून हिला एक दहा मिनटं छान उकळी घ्यायची आहे आणि चाळत राहायचं आहे, नाही तर ही चटकू शकते, नाही तर पटकन ओतू पण जाते. त्यामुळे हिला आता आपण एक दहा मिनटं छान चाळून घेऊयात. खीर आता मस्त उकळून गेली आहे, घट्टपणा पण आला आहे तिला. आता गार होऊन पण ही घट्ट होऊन जाते. यात तुम्ही एक्स्ट्राचे ड्रायफ्रूट्स पण टाकायचे असेल तर टाकू शकतात. आपण दळतानाच टाकलेले आहेत बरेच. आता मस्त दहा मिनिटापासून उकळली आहे. आता आपण गॅस बंद करून देऊयात. ही खीर नागपंचमीला वेगळ्या पद्धतीने केली जाते, तो पण व्हिडिओ मी लवकरच तुमच्यासोबत शेअर करणार आहे. ही Deep amvasya स्पेशल खीर आहे. चला तर ह्या खिरीची रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. चॅनलला नवे असाल तर पटकन सबस्क्राईब करा. चला आपली खीर छान तयार झाली आहे, आता आपण सर्व करून घेऊयात. खीर सर्व करून झाली आहे. चला तर आपण आता हिला प्लेटमध्ये ठेवूयात.
गवल्यांची खीरची रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका. आवर्जून कमेंट करा. Thank you.